नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लाईट्स बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे आहोत. तर येस, आम्ही रत्नागिरीमध्ये आहोत आणि आम्ही आत्ता चाललो आहे मांडवीला, कारण रत्नागिरीत आल्यावरती एस्पेशली मला, म्हणजे प्रसादला आवडतंच मांडवीत वॉक करायला, पण एस्पेशली मला आवडतं रात्रीचं वॉक करायला मांडवीत. सो आता आम्ही त्याच्यासाठी मांडवीत चाललो आहे, जेवण वगैरे आटपून. तर दिवसभर गजबजलेली ही रत्नागिरी रात्री किती शांत वाटते ना, बघा असं मस्त शांत. आणि तुमच्यापैकी कुणाकुणाला आवडतं असं शांत समुद्राचा आवाज ऐकत ऐकत वॉक करायला? कारण आमच्या आजोळी, म्हणजे माझ्या पणजोळी, बाबांच्या आजोळी खाडी आहे. तर संध्याकाळी अशी मस्त समुद्राची गाज यायची, म्हणजे त्या खाडीच्या पाण्याची गाज यायची आणि आम्ही झोपाळ्यावरती बसून त्या गाजीच्या आवाजाबरोबर लहानपणी स्तोत्र म्हणायचो. तर तेव्हा आमची पणजी आम्हाला खाऊ द्यायची स्तोत्र म्हणून झाल्यानंतर, कधी पेढा म्हणा, कधी चॉकलेट म्हणा. आणि एक असतं ना ते म्हाताऱ्या बायकांचं, म्हणजे आपल्या आज्यांचं, एस्पेशली आजा पणज्यांचं, की त्यांचा स्वतःचा असा एक वेगळा खाऊ केलेला असतो. तर ती काय करायची, सुपारीची झाडं खूप आमच्या आजोबांकडे, म्हणजे पणजोबांकडे, माझ्या मामाकडेही खूप सुपारीची झाडं आहेत. तर ती काय करायची, आम्ही लहान मुलं सुपारी खायला मागणार हे माहिती असायचं, कारण लहान मुलांचं तुम्हाला माहिती आहे, लहान मुलं आपण मोठी जे खातात ते लगेच मागतात खायला, त्यानुसार आम्ही हे मागणार हे माहिती असायचं. मग ती काय करायची की आम्हाला सुपारी बाधू नये किंवा जास्त प्रमाणात आम्हाला सुपारी मिळू नये म्हणून ना ती तिचा एक प्रकारचा सुपारीचा एक असा चुरा करून ठेवायची, म्हणजे त्याच्यात लहान मुलांच्या पोटाला बाधणार नाहीत असे जिन्नस घातलेले असायचे. आणि ती सुपारी इतकी सुंदर लागायची, इतकी चविष्ट लागायची, म्हणजे तिने मला कधी सांगितलं नाही, नाही आईलाही सांगितलं नाही त्या सुपारीमध्ये ती काय घालायची, पण ती आम्हाला खाताना इतकी आवडायची. आणि ती 4-5 वेळा जरी खाल्लीत ना तरी त्या सुपारीचं काही नडायचं नाही. सो आम्हाला स्तोत्र म्हटल्यावर तो खाऊ मिळायचा. म्हणून आम्ही लहान मुलं काय करायचो, आम्ही ती स्तोत्र म्हणायचो का तर ते खाऊसाठी म्हणायचो. मग नंतर हळूहळू आम्हाला सवय होत गेली, म्हणजे ती सवय आम्हाला पणजीनी बाबाने अशी लावलेली आहे, जेणेकरून आम्ही जी स्तोत्र पाठ झाली.
तर समुद्राच्या काठी गेल्यावर आम्हाला पणजीची आठवण येते, म्हणून मला समुद्र खूप आवडतं जायला. आणि एस्पेशली तुम्ही माझ्या मामाकडचा व्हिडिओ बघितलातच आहे, मामाकडे माझ्या झरा आहे, त्यामुळे रात्री त्याचा आवाज येतो. झोपाळ्यावर बसून असं शांत वाटावं, मन अगदी प्रसन्न आणि शांत होण्यासाठी नक्की मामाकडे जावं, कारण तिथे गेल्यावर ना मोबाईलला रेंज असते ना डिस्टर्ब करायला कोणी असतं दुसरं. आपलंच विश्व, आपणच आपलं. इतकं छान आणि मस्त वाटतं तिथे गेल्यावर, सगळं विसरायला होतं. तुमचा थकवा असून देत, काही प्रॉब्लेम असून देत, टेन्शन्स असून देत, सगळं विसरतो. जसं समुद्राच्या काठावर येऊन आपण सगळं विसरतो, तसं माझ्या मामाकडे गेल्यावर पडतो. त्यामुळे प्रसादला माझ्या मामाचं घर खूप आवडतं, कारण तिथे त्याला त्रास देणारं किंवा त्याचा मेंदू खाणारं कोणी नसतं. कारण मी त्याच्याशी काही बोलायला गेले किंवा काही वादग्रस्त असा विषय काढला की आमची आजी मला ओरडते की आलाय ना गं तो 4 दिवसासाठी शांतपणाला, तर त्याला शांतपणा उपभोगू देत ना, तुम्ही कशाला त्याचे मेंदू खाता, असं असतं माझ्या आजीचं. त्यामुळे त्याला ते घर अतिशय आवडतं. सो आपण आता मांडवीतला हे बघूयात. आम्ही आलो आहोत आता मांडवीमध्ये. आणि आम्ही आता वॉक करणार आहोत. सो आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.